नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
ग्राहक हित लक्षात घेऊन प्रत्येक घटकांनी आपली जबाबदारी पार पाडल्यास राष्ट्रीय ग्राहक जागृती पंधरवाडा साजरा केल्याचे सार्थक होईल, असे प्रतिपादन Tahsildar संजय भोसले यांनी केले. मंगळवार दिनांक चोवीस रोजी तलाठी भवन सिल्लोड येथील सभागृहात आयोजित राष्ट्रीय ग्राहक दिन कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी Tahsildar भोसले बोलत होते. यावेळी नायब Tahsildar शेख हारून, नायब Tahsildar विजयमाला पापुलवाड, ग्राहक पंचायतचे अध्यक्ष संजय कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना Tahsildar भोसले यांनी ग्राहकांची फसवणूक व त्यासंबंधीच्या उपाययोजनाबाबत सविस्तर विवेचन करून प्रत्येक घटकाने आपली जबाबदारी ओळखून काम करण्याचे आवाहन या प्रसंगी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष रफिक शेरखान यांनी केले. प्रारंभी दीप प्रज्वलन करून व स्वामी विवेकानंदाच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी ग्राहक दिनाच्या अनुषंगाने आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने वैध मापनशास्त्र विभाग सिल्लोड यांच्या वतीने सिल्लोड बस स्थानकावरही विविध भिंतीवर पत्रके लावण्यात येऊन विविध वस्तूवरील छापील किंमत, त्यांची वैधता, वजन व माप खात्री वैधता या बाबतीत माहिती लावण्यात येऊन जनजागृती करण्यात आली. वैध मापनशास्त्र विभागाचे निरीक्षक एन एस वाघ, सहाय्यक निरीक्षक अझहर जहागीरदार, वजन व मापे अधिकृत दुरुस्तकार एस डी काळे, संजय सुरडकर, महावीर कंकरिया, मोहम्मद सत्तार शाह आदींनी या कामी ग्राहकांची जागृती केली. राष्ट्रीय बँकेचे पदाधिकारी पेशकर आशिष आवटी, पंडित पारदे, बंडू गोडसे, गजानन मरकड, भगवान कातार, आनंद दांडगे, प्रसाद वराडे, राजू रोजेकर, विपुल चौधरी, भाऊसाहेब निकाळजे, एकनाथ पांढरे, कौतिक गवळी, साहेबराव शेळके, इंदलसिंग बैनाडे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा दिवस त्याचप्रमाणे ग्राहक मंचाचा जो दिवस आहे, आता मग राघवकरांनी सांगितल्याप्रमाणे ग्राहक दिन हा रोजच असला पाहिजे, एक दिवस नाही असला पाहिजे. जोपर्यंत ग्राहक जागृत होत नाही तोपर्यंत विकास होत नाही आपला. आणि आता माझ्या पुढे जे उपस्थित आहात सगळे आपण संस्था चालक आहात, म्हणजे सेवा देणारे आहोत आपण. आता संघटनेच्या अध्यक्षांनी सांगितले आपण ग्राहक आहात, तुम्ही रेशन दुकानदार ग्राहक आहे, आम्ही शेवटी ग्राहकच आहे कुणाचा तरी. परंतु आपण जे आता हे सगळे उपस्थित आहात, आपण सेवा देणारे आहोत जास्तीत जास्त. प्रत्यक्षात ग्राहक सगळेजण जरी असले प्रत्येक ग्राहकांनी सेवा देणार आहेत. आणि आता जे ज्येष्ठ पत्रकारांनी जे सांगितलं ग्राहकांना आपण कशी सेवा सुविधा द्यावी ह्याचंही पहिल्या आपण आकलन करूया. जास्तीत जास्त सेवा देऊया. आपल्याकडून कुठली अडचण नाही, कुठली तक्रार होऊ नये. दुकानदाराने त्यांचा रेट चार्ट लावला पाहिजे, तक्रार निवारण.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.